नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नारायण दांडगे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे कट्टा शेतीचा. मिरची लागवड झाली आहे, मग आता खरी काळजी घ्यायची वेळ आली आहे, कारण लागवडीनंतरची पहिली फवारणी आणि ड्रीचिंग हेच तुमच्या उत्पादनाचा पाया ठरतो. पहिली फवारणी कधी करावी? सगळ्या शेतकरी मित्रांना वाटते की आपण भरघोस उत्पादन घ्यावं, पण फवारणी व आळणी म्हणजे ड्रीचिंग कधी व कोणती करावी यावर प्रत्येकाची वेगवेगळ्या प्रकारची माहिती ऐकायला मिळते. लागवडीनंतर पाच ते सात दिवसांनी फवारणी करावी, यामुळे रोपाची वाढ जलद होते आणि मुळे मजबूत होतात. फवारणीसाठी लागणारी औषधे प्रति अठरा ते वीस लिटरच्या पंपासाठी Agrow Growth Booster पन्नास एम एल, Activator दहा एम एल, SeedKare पंचवीस एम एल याप्रमाणे करावी. ही फवारणी केल्याने मुळे सुदृढ होतात, झाडाची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि फंगस व कीड नियंत्रणात राहतात. कारण या काळात मूळ वाढण्याची सुरुवात असते आणि वाढ होण्यासाठी गरज असते ती योग्य आहाराची, मग जनावरे असो, माणूस असो की शेतीतील पिकं. सोबतच वेगवेगळ्या कीड आणि फंगस पासून सुद्धा नियंत्रण ठेवण्याची गरज भासते. ही गरज फक्त फवारणी केल्याने भागत नाही, तर यासाठी ड्रीचिंग सुद्धा करावी लागते. ड्रीचिंग कधी व कशी करावी? लागवडीनंतर सात ते दहा दिवसांनी एकदा ड्रीचिंग करणे फायदेशीर ठरते. ड्रिचिंगचे प्रमाण प्रति एकर Agrow Growth Booster पाचशे एम एल, Activator अडीचशे एम एल, SeedKare अडीचशे एम एल याप्रमाणे करावे. ड्रिचिंगमुळे जमिनीतून अन्नद्रव्ये सहज उपलब्ध होतात आणि मुळे खोलवर वाढतात. परिणामी मिरचीच्या झाडाची वाढ जलद होते आणि फळधारणा सुरळीत होते. शेतकरी मित्रांनो, फवारणी आणि ड्रिचिंग हे मिरचीच्याच नव्हे तर बऱ्याच पिकाच्या उत्पादनासाठी खूप महत्त्वाचे टप्पे आहेत. योग्य प्रमाणात योग्य वेळी हे उपाय केल्यास उत्पादन नक्कीच वाढेल. अजून अशा उपयोगी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.